नमस्कार मित्रांनो, तारिणी चौदा ऑगस्ट भागामध्ये तारिणी छोट्या मुलीला वाचवते, त्यासोबत आपल्या सावत्र आईलाही वाचवते. आईकडून शिव्या मिळतात, पण तिच्या सरांकडून मात्र भरभरून कौतुक मिळतं. पण तारिणीला मात्र जराही समाधान वाटत नाही, कारण तिची आई पोलीस असते आणि तिच्यावर लाच घेतलेला आरोप केलेला असतो आणि आत्या आरोप करत असते की तुझ्या आईने माझ्या नवऱ्याला मारलं. आता तारिणीला तिची आई वसुधा तिच्यावरचे सगळे आरोप हटवायचे असतात, पण हे सगळं केलं कुणी हेही शोधून काढायचं असतं. आणि ती आजीला बोलून दाखवते, पण आजी म्हणते, शोधणार कसं? अगं तुझ्या आईच्या मनगटात बळ तरी होतं, पण तुझं काय? तू तर एवढी साधी सुधी, तुला कसं जमणार? आता मुलीला वाचवल्यामुळे सगळे सरांकडे जातात. सर म्हणतात, हार्डली कॉंग्रॅच्युलेशन्स टीम. तारिणी म्हणते, या मिशनबद्दल तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवला त्याबद्दल thanks. आता सगळेच निघून जातात, पण तारिणी म्हणते, आज मला जे काही यश मिळालं ते माझ्या टीममुळे, ते माझ्या पाठीशी आहे, पण माझ्या आईच्या पाठीशी कुणीच नव्हतं. माझ्या आईवर आलं होतं ना असं धर्मसंकट. सर म्हणतात, वसुधासोबत जे काय घडलं ते अत्यंत चुकीचं होतं. पोलीस स्टेशनमध्ये वसुधा जाते आणि म्हणते, काय सर? ते आता टेबलवर पैसे ओततात आणि म्हणतात, आमच्याकडे तक्रार आली आहे, तुम्ही लाच मागितली आणि घेतली पण. ते आता वसुधाची वर्दी उतरवतात. मी लाच घेतली नाही म्हणून ती सांगण्याचा खूप प्रयत्न करते, पण तिचं कुणी ऐकत नाही. तिला न्याय मिळावा अशी माझी खूप इच्छा होती, पण त्यावेळेस माझ्याकडं कुठलाही पुरावा नव्हता आणि कुठलाही क्ल्यू नव्हता. तारिणी म्हणते, म्हणजे आत्ता तुमच्याकडं क्ल्यू आहे हो ना सर? सर म्हणतात, हो, त्यावेळेस तिच्यासोबत जे घडलं ते अत्यंत चुकीचं होतं, पण त्याच्यामागे आपल्या शहरातली खूप मोठी व्यक्ती आहे असा मला संशय आहे, पण त्या व्यक्तीचा चेहरा अजून आपल्यासमोर आलेला नाही आहे. एक मुलगी येते आणि कौशिक खांडेकरला म्हणते, याच्यामागे नक्कीच कोणीतरी आहे. दुसरा म्हणतो, तुला काय म्हणायचं, हे जे काय केलं ते शेखरनी केलं? कौशिक ओरडते, मला त्या माणसाचा उल्लेख ह्या घरात नको आहे. केदार पण दुःखी असतो, कारण त्याच्या आईवर पण अन्याय केलेला असतो. तो तारिणीला म्हणतो, एकदा एकदा की होईना आयुष्यात मला त्या माणसाला भेटायचं आहे आणि मला त्याला जाब विचारायचा, तू माझ्यासोबत आणि माझ्या आईसोबत असं का केलंस? आता हा माणूस कोण असेल हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.